मूर्ख कथाना, बेशरम, सुधरावनी भडवा. बाई, नमस्कार.
हा, नमस्कार.
मालकीन तुम्ही?
हो.
आम्ही जो आहे ना, आम्ही नाटकचारी माणसं.
हा. हा.
तर बाई, तुम्ही आमच्या नाटकात भाग घेणार, परंतु बाई, एक लक्षात घ्या, आम्ही जो आहे ना, हे आमचे डायरेक्टर आहेत.
हा.
आणि तुम्ही एकटे आहात का?
आम्हाला एक बहीण आहे, बहीण.
हा?
बहीण आहे, बहीण.
ओ बापरे, तुमच्या बहीण बी आहे?
ए.
बहीण ना रे.
बहीण.
नंदी बैलवाला आहे त्या.
तुमची बहीण आहे?
हो.
आता कुठे येते?
घरात आहे.
काढा बरं बाहेर. धाव, धाव.
हो, मागच्या घरात आहे.
काढा ना बाहेर. धाव, धाव. हो, तुम्हाला कुठे जाते ना?
आता तुमची बहीण कुठे आहे?
घरात आहे.
काढा ना बाहेर मग. धाव, धाव.
हा, कुठं बाहेर?
बाहेर काढा ना, घर बाहेर ना. धाव, धाव. काय ना तू? तुझे आमले बी काही का पोरी आहे?
हा, तिचं नाव काय आहे?
करू नका.
काय नाव सांगितलं?
करू नका.
कोणले?
माझ्या बहिणीचं नाव आहे करू नका.
तुमच्या बहीणले? नाही, ती बाई सांग राहिली ना. काय बाई?
हा?
काय नाव आहे?
करू नका.
तुमच्या बहीणले?
काय?
आवाज द्या, आवाज द्या. बाई, आवाज द्या.
बाई, करू नका.
तुमच्या बहीणले? नका करा बुवा, मला काय करा? जर करा बी होईल तर एखादा टाइम.
ही माझी बहीण आहे.
एखादा टाइम. आई आहे का?
हा.
मग नक्की करेल. नाही, असं सांगी राही ना मी. गॅरंटी मग सांगायचं, असा माल कोणी सोडत नाही.
लाल तारीखला करेल अशी.
काय नाव सांगितलं?
करू नका.
बदल रे बाप. तू मागे, मागे तू. मागे. सुनावी, सुनावी झालेत ना वय. कसे?
मला बी एखादं बिन काय फरक पडत? मग कधी सालीन नातान मग कधी.
हा, काय नाव सांगितलं?
करू नका.
कवय करू नका, रातले करू नका का दिनले करू नका? नाही, असं नेमेल असेल ना, सकाळी करू नका, संध्याकाळी करू नका.
तुझं नाव काय रे? तुझं नाव काय रे?
मन नाव कालू.
मग तसं तिचं नाव आहे.
काय?
करू नका.
नका करा भाऊ, मला काय कुलूप लाई द्या त्याला. बुरा बुरा लागू द्या मला.
तुझं नाव काय सांगितलं तू?
मन नाव कालू.
मग तसं तिचं नाव आहे.
काय?
करू नका.
तुझं नाव आहे ना?
काय काय नाव भाई?
नाही, तीन बहीण म्हणे, मन बहीण ले करा म्हणे असं काही नाही. हा बस रे, शहाणा माणूसले बोलूच देतच नाही.
का नाही तू रे?
हा बोलताय शहाणा आहे.
ना नालायक ना.
हा
आता रे.
काय
पण मग आखी राहिलो ना.
काय काय नाव भाई?
करू नका.
हा, बापरे, करू नका म्हणे.
करू नका.
हा, काय?
मला बी नाव ना. कुशाल करा.
आप्पा आप्पा आप्पा. तर बाई, हे आमचे डायरेक्टर आहे.
हो.
हा बाई, मी डायरेक्ट करस.
हा.
अरे.
आता डायरेक्ट करा.
स्वतः डायरेक्ट करा रे, बागे बागे कर.
आता रे ओ शहाणा आहे आता मागे.
चालू ना.
आता हे मन भाऊ बरा. हा मग कर्म गुच्चाय तो बटा आखा गुच्चाय भरू ना बॅटरी लाई तापला लावा. काय काय बोलणं आहे का बाबा यानं? नाही ना, नाही ना, आता उभा राहा.
हा.
हाताची घडी तो.
तोंडावर बोट.
हा, ज्याचं त्याचं पात्र नेमून द्या.
हा, मी आता पात्र नेमून देतो. तुमच्याकडे भूमिका.
त्यांना त्यांना पाणी द्या.
पात्र.
बोलू नको ना रे.
तुमच्याकडे काम.
माझ्याकडे काम.
तुम्ही गब्बर सिंग.
हो, मी गब्बर सिंग.
बापरे, या गब्बर सिंग, गब्बर सिंग रे, गब्बर सिंग ना रे.
आणि हो, डायरेक्टर.
डायरेक्टर.
डायरेक्टर माझ्याकडे जरा खतरनाक काम बरं का.
खतरनाक म्हणजे तुमच्याकडे विलनचं काम.
हं?
बापरे, या नकडी गेलास ना काम.
हा, तुमकडे म्हशीत ना काम. Villain villain.
Villain म्हणजे तुम्ही खलनालायक.
हा.
खलनालायक.
हा, मी नालायक ना बाळवा. खलनायक.
खलनायक तुम्ही सांबा.
मजा येतो ना माझं म्हणे, तुम्हाला म्हणे मजा येते.
कस काय?
मी तुम्हाला मा सांडा.
हो हो, तमा अण्णा मग आता सांडी राहणार रे.
नमस्कार.
तुला सांडाले का?
ए!
बरं का हो डायरेक्टर?
हा.
सांबा म्हणजे माझ्याकडे असं भूमिका कोणती हो?
गब्बर सिंगना सांगा म्हणजे फक्त गोळ्या माराना बस.
गोळ्या मारा ना बस.
फक्त गोळ्या झाला ना बस.
बस.
सिर्फ गोली मारने का, हम गोली मारेंगे.
चालेल चालेल.
हा बाई तेरी.
बाई, तुमच्याकडे भूमिका.
काय काम?
तुम्ही बसंती.
बर.
बापरे.
बापरे, बाई बसून घेती.
ए!
बसंती.
हा बाई, तुमच्याकडे पण काम.
तेवढाच काम नाही ठेवल्या.
मला असं काम द्या, असं काम द्या की कोणाचं नाही.
हा.
हा.
असं काम द्या म्हणे, कोणाचं लसण नाही पाहत म्हणे.
काय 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 बाई?
काय बाई?
मला असं काम द्या, असं काम द्या की कोणाकडेच नसतं.
नाही ना ना, आपलं नाटक माझं कामच नाही बाई. नाही ना.
तमाशा मुंड नका मग असं करतो.
हा?
हा, तिच्याकडे काम.
हा बाई, तुम्ही बसंतीचे धन्य गोडी.
हा, हात ये ना, माईक मा बोल ना बाई.
हा.
तुम्ही मायनी
होय.
नाही, फोन नाही लायला अजून. सांगसू मी मस्त काम करत बुवा पोर. हाय लाकूड वर कर आपला माईक माईक.
ओ बापरे, पाहिले करत रे बरा.
होय. हा, तू बसंतीनी.
तन्नू गोडी.
आणि मग गब्बर ना घोडा कोण होई बो?
गब्बरना घोडा. विशाल, विशाल भारी काम करत तो पोऱ्या.
एकच नंबर काम कर.
एक नंबर. अरे विशाल घोडा. हा.
हाय गोडा.
ठा, ठा.
ए! अरे तुला बायला कथा घोडा ते फुटली फोड राहिला रे.
म्हणजे नाटक सुरुवात होईल नाही का अजून?
अरे
लई मारतो हो.
हा.
लई मारतो काढत्या.
अजून नाटक नाही चालू आहे ना.
हा.
काय तुझा जीव जरा लागला तुला मारू
हा.
परंतु
राहिला.
पैकी जाय तो.
हा
तास पैकी जाय हे.
हा.
हा, नाटकाला सुरुवात.
स्टार्ट.
हा हा, बसंतीबाई सावधान.
हा.
ऐक रे गोडा, गायरी कामं कामं कर राहिला.
हा, जाऊ.
हा, तुमच्यापासून सुरुवात.
हा. हो बुरा, तो नाराज होई रे.
हा.
जाऊ जाऊ दे. आपला पार्टी मधला माणूस येतो. अरे विशाल, तू बाजू बेटा.
तू नंतर
ठाकरे, जाऊ दे रे, चुकाय घेते ना रे. तू घोडा बनचा, तू घोडा बनचा.
नाही बुवा, तुम्ही चांगला माणूस ना अपमान करतात बुवा.
जाऊ दे रे, चुकाय घेते ना रे.
नाही बुवा, ते नाही नाही.
चाल रे वय घोडा.
नाही रे बुवा, वाढू नको, नाही.
वय रे घोडा, वय रे.
नाही रे बुवा, वाढू नको, नाही नाही नाही, बळजबरी वाढू नको.
तू कोण ओढू राहिला रे? तुम्ही मायना बिगर मी तुला तुला ओढा राहिला ना रे. तू घोडा, तू घोडा, घोडा.
मी घोडा, मी घोडा, गोडी कोण आहे?
गोडी मी आहे.
गोडी.
ओ.
रे वाकाळा ना रे. Order, order, order. अय गोडी आधी. हा, गब्बर सिंग, तुम्ही सांबा, डायरेक्टर, बसंती, हा, या दोन तीन रिकामा जुवान, ती बाई कधी बसेले. हा, आव, आव, बेंड्या, यातले बटाले तुम्ही घरमाली जा, मांगली खोली मा जा, रेशल करा तुम्ही. आम्ही गोडान गोड, गोडीन गोडा सर येतच आम्ही, चालू.
नाटक सर नका, तुमले दोन इष्टी मी आगन खडी बस सोडी येसो, काय टेन्शन लेऊ नका.
एवढं चांगलं खातस का?
आई गोडी लोन मला जाऊ. लोन मला जाऊ.
का बरं?
कवया देवाले.
कदा गोडीले कव्या दी राहणार रे.
मी पक्का देसो ना.
हा.